तर good morning friends, Siddhesh Rane ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर श्रावण आणि गणपतीच्या मध्ये फिरायला नाही गावलो कुठं, 2 महिने गॅप भरपूर पडला. तर पावसाचा चालू होता तेव्हाच गेलो होता. तर पाऊस सध्या नॉर्मल कमी आहे. तर वॉटरफॉलचा शोध आपला कायम चालूच राहणार आहे. तर आजचा वॉटरफॉल राहणार आहे आपला जो गारगोटीचा. तर गारगोटीचा दोनवडे गाव आहे, जिथे एकाच ठिकाणी 7 धबधबे आहेत. सो तिकडे जातोय. भरपूर लोकांना माहीत पण असेल तो, तरी पण आपण त्यावर एक ब्लॉग करूया, जेणेकरून ज्यांना माहीत नाही त्यांना पण बघायला कळेल. तर आम्ही आता निघतो इथून गारगोटीला, वाजले 10. तर ब्लॉग चालू करूया, let's go. आता कागल गारगोटी रोडला आल्यानंतर रोडच्या बाजूला सगळी फुलं दिसत आहेत. ॲक्च्युली या फुलांचं नाव आहे मेक्सिकन सूर्यफूल आणि कर्दळीचाच एक प्रकार आहे हा. आणि याचा मग भाग आहे तो अमेरिकेत, मेक्सिकोमध्ये भाग आहे, तिकडचा आहे हा, ही फुल आहे ते. पण जास्त करून पावसाळा आणि हिवाळी दिवसात हे जास्त प्रमाणात दिसतात. आता शक्यतो रोडच्या त्या बाजूला पण आहेत पुढे. तुम्हाला भरपूर त्या ठिकाणी जायचं तर तुम्हाला दिसतील हे. आणि बागेत पण ह्याची लागवड केली जाते या फुलांची. सुंदर असं फुलं आहे ऑरेंज कलरचं, त्याला मराठीत सूर्यफूल पण बोलतात, रेड सूर्य, लाल सूर्यफूल. तर आता आपण आलो आहे आदमापुरात संत बाळूमामा मंदिर. तर आता लोकच अमावस्या आहे, आज सणवार पण आहेत, आता नवरात्री पण चालू आहे, त्यामुळे साफसफाई चालू आहे मंदिराची सगळी. सो आता आदमापूर आलो, इथून आम्हाला जायचं आता गारगोटीला. गारगोटी अजून आपल्या त्या साईडला आहे. इथून मुदाळी, तिथं मुदाळीतून आपल्याला गारगोटीला जायचं आहे. गारगोटी इथून साधारणतः 15 किलोमीटरच्या आसपास आहे, 10 ते 15 किलोमीटर. तर गारगोटीला आल्यानंतर ना वरती बोर्ड दिसतोय जो कडगाव, पाडगाव, तांबळे, नाईकवाडी जातोय. तर याच रोडनं आपल्याला पुढे जायचं आहे. तो रोड जातो डायरेक्ट, शेवट स्टॉप आहे तो पाडगाव नाईकवाडी. तर नाईकवाडीचा आपण लास्ट टाइम एक वॉटरफॉलचा व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओला. तर इथून अजून आपल्याला जायचं आहे नितवड्याला. ते साधारणतः आहे 15 किलोमीटरच्या आसपास, 10 ते 15 किलोमीटर. आता जो समोर दिसतो तो भुदरगड किल्ला आहे वरती डोंगरावर. तर आपण आता फायनली पोहोचलो नितवडेत. वाजला मला 1 यायला, रोड थांबत थांबत आल्यामुळं. नितवडे गावात जरासं पुढे बघितलं तर तुम्हाला इथं बोर्ड दिसतोय savatkada धबधब्याचा. तर त्या रोडनं आपल्याला वरती जायचं इकडे.
तर आम्ही फायनली पोहोचलो गावात त्या वॉटरफॉल. पार्किंग आहे इकडे दिसते पार्किंग साईडला. सो पार्किंग सगळ्यांनी केलं आहे. तर पुढे जाऊया आपण वॉटरफॉलला. इथून चालत जायचं आहे आत जरा. इथे एंट्री आहे, इथे एंट्रीला तिकीट आहे. सो बघूया आणि पुढे जाऊ मग. तर इथं बघण्यासाठी एवढे वॉटरफॉल किंवा स्पॉट आहेत. त्यात सागवान जंगल आहे, भिवाशी कोंड आहे, महाकाय धबधबा आहे, भीमकाय धबधबा आहे, डुक्करकडा धबधबा आहे, सवतकडा आहे, जांभूळकडा आणि मंडपीकडा आहे. तर जाऊया पुढं. किती तिकीट आहे रेग्युलर मोठ्यांना, बारक्यांसाठी? तर हे आहे तिकीट, हे दोघांचं आमचं आहे 40 रुपये. तर पार्किंग करून आम्ही आता पुढं आलो जस्ट आणि पायवाटी ऑलरेडी केले त्यांनी. वरती गाड्या पण जातात, पण शक्यतो त्यांनी ह्या टायमाला बंद केले. रविवार असल्यामुळे गर्दी भरपूर आहे लोकांची. सो इथून आम्ही आता वरती जाते 500 मीटरच्या आसपास साधारण चालायला लागेल. तिथून मग वॉटरफॉलचे चालू होतात. म्हणजेच प्रत्येक वॉटरफॉल थोड्या डिस्टन्सवर अंतरावर आहेत. 7 वॉटरफॉल आहेत, बाकीचे सागवान जंगल वगैरे आहे. असे पूर्ण जंगलच आहे, पूर्ण डोंगर भाग पसरलेला आहे इथून. आमची बुटकी बघायची, दंगा करते व्हिडिओमध्ये घेत नाही म्हणून. नंतर मला व्हिडिओमध्ये घेत नाही म्हणून. तर welcome to the jungle. हे आहे कोल्हापूरचं जंगल. आपण आज सध्या आहे गारगोटीमध्ये. गारगोटीपासून नितवडे जे गाव आहे तर त्या गावात आलोय आपण. आणि जो वॉटरफॉल आहे savatkada तो इथून पुढे आहे. तर त्या स्पॉटला आपण जातोय. हा तालुका पडतो भुदरगडचा, जो कोल्हापूर जिल्हा भुदरगड तालुका आहे. गावाचं नाव आहे नितवडे. तर पूर्ण आपण आहेत आज जंगलात. तर सागवानचं जंगल जे चालू झालं आहे, सगळी सागाची झाडं. सागवान हे असं लाकूड आहे जे लवकर खराब होत नाही, त्याला वाळू वगैरे शक्यतो कमी लागतात. आणि जुन्या घर जे आहेत बांधकाम वगैरे किंवा फर्निचर बनवताना ह्या लाकडाचा वापर जास्त केला जातो आहे. सागवान, आंबा आहे किंवा जांभळा झाड आहे, या झाडांची लाकडं वापरली जातात. जी जर खेडेगाव जुनी घरं आहेत तर त्या जुन्या घरांना हेच लाकूड वापरलं जातं सागवानाचं. तर हे आहे सागाचं जंगल, म्हणजे आपण मगाशी स्टार्ट झालो तिथून चालू झाले झाडं याला लावलेले. तर मेन हा भाग आहे.
तर इथं आल्यानंतर ना वन परिक्षेत्र गारगोटी आहे, त्यांच्या नियमानुसार इथं बोर्ड पण लावण्यात गेला आहे. जे खेडगे वाहन आहे म्हणजे वरच्या बाजूला पण वाहन म्हणजे पार्किंग आहे. जर खेडग्या भागात आलं तर तिथं त्या savatkada आहे. बाकीचे वॉटरफॉल आहेत ते ह्या भागात आहे. सो आता आपण पहिला इकडे जातोय, त्यानंतर मग savatkadaला मी ह्या साईडला जातो. तर पर्यटनाच्या दृष्टीनं भरपूर डेव्हलपमेंट केली या भागात वॉटरफॉलसाठी. शक्यतो पहिला कोणाला माहीत नव्हतं वॉटरफॉल, पण डेव्हलप केल्यानंतर ना रीलच्या माध्यमातून किंवा व्हिडिओ ब्लॉगरच्या माध्यमातून भरपूर लोकांना माहिती नाही, गर्दी आहे तिकडे, पर्यटन भरपूर वाढलं आहे. असेच कोल्हापूरात भरपूर वॉटरफॉल आहेत जिथे पर्यटनचे स्थळं डेव्हलप करण्याची गरज आहे. आता ह्या भागातले जे नेते आहेत म्हणजे त्यांनी चांगलीच योजना राबवल्या, जेणेकरून इथल्या भागातला पर्यटन वाढतोय, रोजगार पण वाढतोय लोकांना, कारण की भरपूर लोक छोट्या मोठ्या वस्तू विकत बसतात खाण्यापिण्याच्या. तर ते आहे, तर चांगली गोष्ट आहे ती. अजून पुढे पण डेव्हलपमेंट तुम्हाला दाखवतो जी वॉटरफॉलसाठी केली ती, लोकांना बघण्यासाठी पण भारी आहे त्या गोष्टी, त्यामुळे पर्यटन वाढते, लोक भरपूर प्रमाणात ह्या ठिकाणी यायला बघतात. तर पहिलं ठिकाण लागलं आहे भिवा शिवा कोंड, तर ते आहे इथे खाली. तर आमची म्हस पाण्यात जाते बसायला आणि तो डायलॉग खरा आहे, गई भैंस पाणी में. ए पुढे जाऊ नको. तर आपला दुसरा स्पॉट आहे तो डुक्करकडा वॉटरफॉल, तर त्या ठिकाणी जायचं आपल्याला. तर हा आपला दुसरा पॉईंट डुक्करकडा धबधबा, उंच असा धबधबा आहे मोठा असा. पाऊस नसल्यामुळे नितळ पाणी आहे, पाणी बघू शकता तुम्ही. ज्या टायमाला पाऊस जास्त असतो त्या टायमाला वरनं डोंगरातून सगळं चिखलाचं पाणी बाहेर पडतं, त्यामुळे लालसर पाणी असतं सगळं. आता बघण्यासारखी चांगला आहे मस्तपैकी धबधबा.
आता आपण आलो तिसरा पॉईंट भीमकाय धबधबा. तो आहे खाली, मोठा नाही पण छोटासा धबधबा आहे तो. तर तिथं आहे खाली, तो पण दाखवतो तुम्हाला. तर खाली आल्यानंतर त्यांनी वाट बंद केली इथे. आणि धबधबा छोटासा आहे पण मस्त आहे. इथे खाली जो डबका आहे ते पोहण्यासाठी पण भारी आहे इथं. छोटासा धबधबा. तर हा आपला चौथा स्पॉट आहे जो जांभूळकडा धबधबा. तर समोर आहे धबधबा. पाऊस नसल्यामुळे पाण्याचा प्रवाह कमी आहे जरासा. तर चला पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. तर हा आहे जांभूळकडा, दुसरा मोठा धबधबा. पहिला लागला तो डुक्करकडा, त्यानंतर हा 2 नंबरचा धबधबा मोठा. तर नंतर आलो आपण मंडपीकडाकडं. मंडपीकडा धबधबा आहे तो समोर. हा पण उंच धबधबा आहे, मोठा आहे. तर आता आमचे वॉटरफॉल बघून झालेत सगळे. हा शेवटचा होता तो. त्यानंतर अजून एक लास्ट राहिला जो मेन जो आहे सवतकडा. तर तो आपण जिथून पहिला एंट्री केली तिथं वन क्षेत्राचा रूम होतो त्या तिथे, तिथून वरती जायचं आपल्याला. तर तो एक शेवटचा आपला फायनल स्पॉट राहिला आहे, तर तो जाऊया. आता हे बघून झालेत जे 5-6 होते इथले मधले, त्यातले हा एक मोठा आहे, त्यानंतर ना डुक्करकडा एक आणि जांभूळकडा, हे 3 मेन स्पॉट आहेत मोठे बघण्यासारखे. बाकीचे ते छोटे मोठे आहेत बाकीचे. त्यातला आता मगाशी एक बघितला आपण, तो पण चांगला आहे छोटासा खालचा इथला. त्यानंतर आता पुढे जाऊया आपण सवतकड्याला. आता येताना बघितलं तर ग्रामस्थांकडून स्वच्छता पण केली जाते इथे, जे लोक पर्यटन कचरा टाकतायत ते. तर शक्यतो तुम्ही येत असाल तर ते टाळा शक्यतो. तर शक्यतो पर्यटनाच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कचराकुंडी केली आहेत, तर तुम्ही कचरा त्यातच टाका पाहिजे. बाहेर आता तुम्ही टाकता तर त्यांना ते काम लागतंय, तर ठीक आहे, ते पण काम करताय त्यांचं, पण स्वतःची जो आपली जबाबदारी आहे की आपण आपला कचरा बाहेर न टाकता. त्यांनी कधी इथं प्रत्येक ठिकाणी कचरा कुंडी दिली आहेत त्यांनी, तर त्या कचरा कुंडी टाकलेलं चांगलं आहे, जेणेकरून पर्यावरणाला त्यांना त्यापासून काही इजा होणार नाही. आणि प्लास्टिक कचरा असा आहे की तो डिकम्पोस्ट होत नाही, तो असाच पाण्यात पडून जातो. जनावरं वगैरे असतील जंगलातील तर ते खातील बितील, त्यांच्या पोटात जाण्याची शक्यता असते. सो इथे जर बघितलं तर बघा इथं पण कचराकुंडी आहे, प्रत्येक वॉटरफॉलच्या ठिकाणी कचराकुंडी ठेवलेली आहे. तर शक्यतो लोक बसतात खातात वगैरे तर तिथेच टाकतात, तर ते टाळा तुम्ही. तर आम्ही मगाशी त्या पॉईंटला आलोय, तर इथे आहे चेंजिंग रूम्स आहेत लेडीज आणि पुरुषांसाठी वेगवेगळे. तिथून हा बरोबर त्या मागून जातोय, दिसतोय ही चेंजिंग रूम, याबरोबर मागून जातोय आता हा रोड सवतकड्याला. तर फायनल आमचा वॉटरफॉल राहिला सवतकड्याचा, तर आता तिथे जाऊया.
पूर्ण असा खडा शिड्या आहेत या पायऱ्या गेल्यात. दमाला भरपूर आले. <laughs> बसत बसत चाललोय आम्ही, कारण दम भरपूर लागते त्यामुळं. कसं वाटतंय? <laughs> पाय पूर्ण भरून आले. ऑलरेडी मी पुढचा धबधबा करून आल्यामुळं हा शेवटचा धबधबा जेव्हा सर्व वरती चढा खडा असल्यामुळं पाय दुखतायत. <laughs> फायनली पायऱ्या संपल्यात आणि प्लेन रस्ता लागलाय. ह्या रस्त्याला कधी दमाल होत नाही, शक्यतो पायऱ्या चढताना भरपूर दम लागतोय आणि दमाल भरपूर होते. आता जवळच राहिला धबधबा. फायनली लांबून कसं ना पण शेवटचा वॉटरफॉल आम्हाला दिसलाय, जो आहे सवतकडा. फक्त राहिले मोजून 50 मीटर अंतर आहे. तर चला जा पुढे आणि दाखवतो तुम्हाला तो पण. तर आहे सवतकडा धबधबा. तर फायनली सगळे स्पॉट बघून झालेत आमचे. हा शेवटचा वॉटरफॉल आहे. तर आता कॅमेरा ठेवतो आणि मी जातोय पाण्यात एन्जॉय करायला.
बघितलं का?
तर फायनली आमचा सवतकडा शेवटचा जो धबधबा होता तो बघून झाला आहे. एन्जॉय पण आम्ही मस्तपैकी केला. बघण्यासारखे धबधबे चांगले आहेत, हे सगळेच एकाच गावात आहेत आणि जवळपास साधारणतः 500 मीटर 200 मीटरच्या आसपास आहेत सगळे. आणि उंच धबधबे म्हटलं तर 3 धबधबे आहेत त्यातले, सॉरी 4 धबधबे आहेत त्यातले. सवतकडा, डुक्करकडा, जांभूळकडा आणि मांडवीकडा हे 4 धबधबे मोठे आहेत. बाकीचे आहेत ते छोटे धबधबे आहेत, बारकेसे आहेत आणि बघण्यासारखे जंगल सफारी म्हणता येईल तर ते पण त्यात म्हणता येईल. आणि पर्यटन दृष्टीनं भरपूर डेव्हलपमेंट केले. जायला प्रत्येक धबधब्याला वाट आहे, रेलिंग्स प्रत्येक ठिकाणी केलेत, कचरा कुंडी त्यांना आहे, खाण्यापिण्याची पण सोय आहे भरपूर ठिकाणी, कारण खेडेगावातल्यांना इथे एक रोजगार मिळाला आहे. आणि भरपूर असे गारगोटीतले धबधबे आहेत किंवा राधानगरीतले असतील तर ते पण पर्यटन दृष्टीने डेव्हलप करणे महत्त्वाचं आहे. त्याने बाहेरची पब्लिक जे आहे ते वॉटरफॉल बघण्यासाठी येतील आणि त्यामुळे तिथल्या गावातल्यांना ते उत्पन्नाचं एक साधन मिळेल त्या बाबतीत. तर ते एक चांगली गोष्ट केली आहे इथल्या नेत्यांनी, ही गोष्ट चांगली केली आहे. तसे भरपूर धबधबे आहेत, ते पण डेव्हलप व्हायला पाहिजेत. तर आता आम्ही निघतो घरी, वाजलेत 5. सो हा व्हिडिओ आम्ही इथं स्टॉप करतोय. तुम्हाला जर आणखी अशी व्हिडिओ बघायचे असतील आणि चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा. ह्या पुढचे सगळे व्हिडिओ आहेत ते आपले वॉटरफॉलचे असतील आणि भरपूर आहेत वॉटरफॉल, मोजके लोकांना आहेत मोजकेच. आणि आपल्याकडे कोल्हापुरात टोटल म्हणाल तर 40पेक्षा जास्त वॉटरफॉल्स आहेत जे कोणाला माहीत नाहीत, तर त्याची लिस्ट आपल्याकडे आहे, तर ते तुम्हाला हळूहळू बघायला भेटतील. ऑलरेडी थोडेफार एक्सप्लोअर केले आहेत, अजून बाकी भरपूर आहेत, तर ते पण आपल्याला करायचे आहेत. सो हा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करतोय. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आणि जर तुम्हाला कोणते धबधबे तुमच्या गावात असतील, जे तुम्हाला माहीत आहेत किंवा तुमच्या आसपास असतील, तुम्हाला माहीत असतील, तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकताय. जे छोटे मोठे आहेत, जे पर्यटनाच्या दृष्टीनं डेव्हलप होणं गरजेचं आहे, लोकांना माहीत नाहीत, असे स्पॉट पण तुम्ही मला सांगू शकता.